कपिश्वर शुगर्सच्या सहाव्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ कार्यक्रम उत्साहात संपन्न. रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांच्या मुहूर्तावर कपिश्वर शुगर्स ॲन्ड केमिकल्स लि लिमिटेड, बाराशिव, हनुमान नगर, जवळा बाजारच्या सहाव्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री अतिश भैया जयप्रकाशजी साळुंके दांडेगावकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत कारखान्याचे कार्यकारी संचालक माननीय श्री गिरीश गुलाबराव लोखंडे व त्यांच्या सुविद्य पत्नी या उभयंतांच्या हस्ते होम हवन पूजा करण्यात आली. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री अतिश भैया दांडेगावकर यांनी उपस्थित सर्व ऊस उत्पादक शेतकरी, ऊस तोडणी वाहतूक ठेकेदार, कारखान्याचे सर्व अधिकारी, कर्मचारी बांधव यांना मार्गदर्शन केले. या हंगामात जास्तीत जास्त ऊस आपल्या कारखान्यास गाळपास देण्याचे तसेच कारखान्याच्या गाळप क्षमतेमध्ये वाढ करण्यात आली असल्याने चालू ऊस लागवड हंगामात मोठ्या प्रमाणात ऊस लागवड करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. गाळपाअभावी ऊस शिल्लक राहणार नाही याची खबरदारी घेतली जाईल, याबाबत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आश्वस्त करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास माननीय श्री हिरलेकर साहेब, माननीय सौ दीप्तीताई पाटील साळुंके उर्फ दांडेगावकर, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे स्थायी तपासणी अधिकारी श्री लक्ष्मीकांत भडसाळे साहेब, मुख्य शेतकरी अधिकारी श्री रावसाहेब देशमुख, finance manager Shri Ved Pathak, chief engineer Shri Atul Bhalerao, chief chemist Shri Sushil Kumar, distillery management Shri Dhananjay Patil, कार्यालय अधीक्षक श्री मोहन गरुड, खरेदी अधिकारी श्री रामकिशन गारकार, कामगार कल्याण अधिकारी श्री युवराज कदम, जनसंपर्क अधिकारी श्री गंगाधर पावडे, स्टोअर टिपर श्री रामेश्वर राखोंडे, ईडी प्रमुख श्री सचिन कुर्हे, गोडाऊन टिपर श्री पाटील, सुरक्षा अधिकारी श्री मनोहर केंद्रे इत्यादी सह सर्व विभाग प्रमुख, कर्मचारी, कामगार, हंगामी कॉन्ट्रॅक्टर हे कामगार उपस्थित होते.
आज आपल्या कपिश्वर शुगर्स ॲन्ड केमिकल्स लिमिटेड या कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या गळीत हंगामाच्या अनुषंगाने आज आपला सहावा बॉयलर अग्निप्रतिपदन सोहळा इथे साजरा होत आहे. यासाठी उपस्थित सर्व मान्यवर, शेतकरी, ऊस उत्पादक, वाहतूक ठेकेदार, माझ्यासोबतची माझी प्रशासनची टीम, माझे सगळे कर्मचारी, आज मागच्या सीझनपेक्षा जे काही आपण गाळप केलेलं आहे त्यापेक्षा यावर्षी आपल्याला गाळप जास्त करण्याची गरज आहे. मागच्या वर्षी इतर कारखाने इथं हजर झाल्यामुळे आपण आपला गाळपाचा जे उद्दिष्ट ठरवलं होतं ते आपण गाठू शकलो नाही, तो टप्पा आपण पार करू शकलो नाही. त्यामुळं यावेळी आपल्याला असंख्य अडचणीला सामना करावा लागला आहे. पण तो मी कधी माझ्या या कपिश्वर परिवारापर्यंत येऊ दिला नाही. ती उणीव भरून काढण्यासाठी आम्हाला बँकेची नक्कीच भरपूर मदत झालेली आहे आणि त्या सगळ्यातून आपण बाहेर पडून पुढे वाटचाल करून आज इथपर्यंत आलेलो आहोत. येणाऱ्या एक तारखेच्या आसपास नवीन गळीत हंगाम चालू होईल. यावर्षी अंदाजे सहा हजार आठशे ते सात हजार हेक्टर ऊसाची लागवड आपल्या इथं झालेली आहे. अंदाजे ऐंशी नव्वद टन जर ॲव्हरेज जर म्हटलं तर सहा लाख टनाच्या आसपास ऊस आपल्या क्षेत्रात जो आपल्याला मिळू शकतो एवढा उपलब्ध आहे. आणि यावर्षी कारखाना प्रशासनाने कमीत कमी सहा लाख टन ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट समोर ठेवलेलं आहे. हे उद्दिष्ट आपल्याला गाठण्यासाठी मी सर्वांना, सर्वप्रथम ऊस उत्पादकांना आवाहन करतो की इतर कारखान्यांच्या कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. हा कारखाना तुमच्या सर्वांच्या भरोशावर इथं चालू आहे. त्यामुळे आपल्या कारखान्याचा ऊस शक्य होईल तेवढा पूर्णपणे आपल्याला देण्यासाठीच सहकार्य आपलं असावं असं मी इथं अपेक्षा व्यक्त करतो. या वर्षीच्या सीझनमध्ये नवीन ऊसासोबतच खोडवा ऊसही सोबतच नेण्याचं कारखान्याचं प्रयोजन आहे. त्या हिशोबानेच प्रोग्राम रन केले जातील. त्यामुळे आपला खोडवा आधी घाला किंवा इतर कारखान्याला द्या असं काही करण्याचा कोणीही प्रयत्न करू नका. तुमचा संपूर्ण ऊस आम्ही गाळपास आणण्याची इथं आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी सर्व ऊस उत्पादकांना हमी देतो. यावर्षी मुबलक प्रमाणात आपण आपल्याला जेवढी गरजेची यंत्रणा आहे तेवढी पूर्णपणे भरलेली आहे. जवळपास शंभरच्या आसपास आपण टायर गाडी केलेली आहे. दोनशे दहाच्या आसपास ऊस आणण्यासाठी ट्रॅक्टर आणि मिनी डबल ट्रॉली अशा प्रकारची यंत्रणा आहे. सहा ते सात हार्वेस्टर आपण यावेळी घेतलेले आहेत. त्यामुळे ऊस आणण्यासाठी यावेळी कोणतीही कमतरता कमी पडणार नाही. आणि यावर्षी कारखान्याने यांत्रिकी म्हणजे मशीन्समध्ये भरपूर बदल केलेला आहे. आम्ही ही शेवटची नवीन एक चौथी एकदम लेटेस्ट प्रकारची आणि मोठी मिल बसवलेली आहे, जेणेकरून साखरे ऊसा एक्स्ट्रॅक्शन झाल्यावर, मिलिंग झाल्याच्या नंतर जो बगॅसमध्ये थोडीशी साखर जास्त प्रमाणात जात होती, कारण हे मशीन सगळे जुन्या टेक्नॉलॉजीचे आहेत, पण ही नवीन जी चौथी मिल घेतलेली आहे ती एकदम अद्ययावत, एकदम लेटेस्ट टेक्नॉलॉजीची आहे, जेणेकरून बगॅसमध्ये कमीत कमी साखर जाईल, कमीत कमी मॉइश्चर बॉयलरला राहील. त्यामुळे नक्कीच साखरेचा उतारा वाढेल आणि ज्याचा फायदा सगळ्यात आधी आपल्या ऊस उत्पादक शेत-, शेतकऱ्यांना होणार आहे. कारण यामुळे आम्ही आपल्याला काल जो भाव दिलेला आहे त्यापेक्षा नक्कीच जास्त भाव देऊ, एवढी मी तुम्हाला इथं नक्कीच हमी देतो.